नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील बाधित कर्जदार शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. अवेळी पाऊस व गारपीट आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय GR काल दिनांक 31 मार्च 2024 रोजी करण्यात आला आहे. यातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. सन 2023-24 या आर्थिक वर्षात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 लेखाशीर्ष अर्थसहाय्य या अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधीतून पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध करण्यात आलेल्या 2.11 लाख इतका निधी रत्नागिरी जिल्ह्यातील माहे फेब्रुवारी व मार्च 2015मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे बाधित शेतकऱ्यांना 3 महिन्यांची व्याजमाफी शासनामार्फत अदा वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, बाधित कर्जदार शेतकऱ्यावरील असणारे व्याज आता माफ करण्यात येत आहे. सदर अपडेट ही रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. तुमच्याही जिल्ह्याची अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.